आता इकडे लक्ष द्या, तुम्हाला एकक दशक कळालं ना?
हो.
हा, दशक म्हणजे किती? दहा.
दहा, दहा,
एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे तीन दशक म्हणजे चार दशक म्हणजे पाच दशक म्हणजे सहा दशक म्हणजे सात दशक म्हणजे आठ दशक म्हणजे नऊ दशक म्हणजे नव्वद आणि दहा दशक.
वीस, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शं नव्वद, शंभर.
तुम्हाला दशक कळालं. हं? इथं एक दशक एक आहेत, बरोबर आहे? एक दशक एक, एक दशक एक दशक एक, एक दशक एक अकरा, एक दशक दोन, एक दशक तीन, एक दशक चार, एक दशक पाच, एक दशक सहा, एक दशक सात, एक दशक आठ, एक दशक नऊ.
एक दशक अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
तू इथे ये बेटा, इथे ये राजवीर, इथं उभा राहा आणि सांग.
एकोणीस,
दोन दशक, दोन दशक वीस.
वीस,
एवढं लक्षात आलं?
हो.
हा, तर बघा आता इथं इथपर्यंत राहू द्या, पण इथून पुढं बघा एकवीस, वीस, वीस. ही ओळ कशाची आहे?
एकवीस, वीस,
वीसची ओळ आहे ही. हा, वीस कसं? एकवीस आहे की नाही?
हो, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस,
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. <clears throat> हे दोनच शब्द वेगळे. बाकी एक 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 दिसायले, एक वीस, एक दिसायले तर काय म्हणायचं?
हो,
एक वीस, दोन बावीस, ते वीस, चोवीस. म्हणजे हे वीस वीसची ओळ आहे. कोणती ओळ आहे ही?
वीस,
वीस वीसची. आता ही एकतीसची ओळ कशी? तीस तीसची ओळ आहे. कशी बघा, तीसची ओळ आहे.
हो,
कशी तीसची ओळ? एक तीस, बत्तीस म्हणा ना, ते तीस, चौतीस, माझ्यासोबत हा, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस.
हो, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस,
हे एकोणचाळीस वेगळं आणि चाळीस वेगळं, म्हणजे एकोणचाळीस चाळीस ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायला सोपं. चाळीसच्या आधी एकोणचाळीस आणि तीसच्या आधी एकोणतीस, वीसच्या आधी एकोणवीस. कळालं? ही कशाची ओळ आहे?
एक
वीसची. वीसची ओळ आहे. ही कोणती ओळ आहे?
वीस,
वीस वीस म्हणतो आपण, कारण आपला प्रत्येक वेळेस उच्चार शेवटी काय येतो? वीस येतो. काय येतो रे?
वीस,
वीस. बघा ना, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, येते की नाही वीस वीस?
हो,
इथे एकतीस म्हणजे तीस तीस.
एकतीस,
शेवटी काय येईल? एकतीस बत्तीस. नीट ऐका, एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडोतीस एकोणचाळीस.
हो, चाळीस,
फक्त हे एकोणचाळीस चाळीस सोडलं तर सगळ्या ह्याचा उच्चार शेवटी काय येतोय? तीस तीस.
तीस, तीस, तीस,
काय काय येतोय? तीस तीस. आता ही बघा इथं काय उच्चार येतोय शेवटी, तुम्हीच सांगायचं, मी म्हणते तुम्ही ऐका. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, शेवटी काय येईल उच्चार?
एक्केचाळीस,
चाळीस चाळीस येईल. काय येईल?
चाळीस
ए नको, बस इथं बस.
चाळीस चाळीस
काय येईल? ए पुढं बघ राज राजवीर पुढं बघ. चाळीस चाळीस उच्चार येईल शेवटी. काय येईल?
चाळीस चाळीस
चाळीस चाळीस येईल. चाळीस
चाळीस चाळीस चाळीस
काय उच्चार येतोय? चाळीस चाळीस. बघा, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, तू इथे बेटा, अठ्ठेचाळीस, इथं बस बेटा, एकोणपन्नास.
एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
हे फक्त एकोणपन्नास पन्नास वेगळं, ह्या दोघांना थोडं वेगळं म्हणायचंय. प्रत्येक ठिकाणी ह्या दोघांना वेगळं म्हणायचंय. एकोणतीस तीस, एकोणचाळीस चाळीस, एकोणपन्नास पन्नास, एकोणसाठ साठ.
एकोणतीस,
आता इथे सुद्धा बघा, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? काय आहे ही? ही ओळ कशाची आहे?
एकवीस, वीस, वीस,
वीस वीसची ओळ आहे. कशाची ओळ आहे ही? ही ओळ कशाची आहे?
तीस, तीस, चाळीस चाळीस
शाब्बास. आणि ही इथून बघा ना, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
सोपं आहे का अवघड आहे? सोपं आहे का नाही?
सोपा.
म्हणजे ही सगळी चाळीस चाळीसची ओळ आहे. हा, ही आहे तीस तीसची ओळ. इथपर्यंत इथपर्यंत तुम्हाला मोजायला म्हणायला काहीच अवघड नाही वाटलं पाहिजे. कारण एक दिसलं की एकतीस म्हणायचं, एक एकक ठिकाणी दोन दिसलं की बत्तीस म्हणायचे, तीन तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ.
सदतीस, सदतीस, अडतीस.
म्हणजे बघा एकच डोक्यात ठेवा, लक्षात ठेवा. काय ठेवा की ही पूर्ण ओळ आहे वीस वीसची, ही पूर्ण ओळ आहे इथपर्यंत तीस तीसची, ही पूर्ण ओळ इथपर्यंत आहे चाळीस चाळीसची, आणि इथं पन्नास पन्नासची ओळ आहे का बघा. एकावन्न बावन्न, बोलू नका बोलू नका, फक्त माझं ऐका आणि सांगा, पायवरी करू नये तसं, नीट बस मांडी का. एकावन्न, याच्यात पन्नास येले का?
हो.
कुठे येले बघा आता.
नाही नाही.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, काय येले सांगा शेवटी. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, काय येले शेवटी? काय येले? वन्न वन्न येले, वन्न पन्न वन्न पन्न येले की नाही? काय येले?
वन वन
आ वन्न पन्न येले. आता इथून पुढचं आहे ना तुम्हाला मी नंतरच्या वेळेस समजून सांगेन.
वन.
ही वन्न पन्नची ओळ आहे, खूप मजेशीर आहे. एक ते शंभर जे अंक आहेत ना ते समजून घ्यायला एवढी मजा आहे ना, खूपच मजा वाटते. आता मला शिकवताना वाटते, तुम्हाला शिकताना वाटते का नाही मला माहीत नाही. वाटते का मजा?
वाटते.
हा वाटते. तर इथून पुढचा अर्धा आपण नंतरच्या वेळेस घेऊया आपण, है की नाही? आता इथून इकडचं समजून घ्या. ही आहे वन्नपन्नची गोष्ट आहे, गोष्ट आहे बरं का ही. ही वन्नपन्नची आहे. ही बघा एकसष्ट, हे साठ साठ नाही म्हणता येणार ह्यांना, ह्याला काय बघा एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, म्हणजे षष्ट षष्ट येईल शेवटी. नीट बस ना बाई खाली. षष्ट षष्ट येईल. काय येईल इथं?
सष्ट सष्ट, आणि हे एकाहत्तर हत्तर हत्तर येते.
हत्तर
ही हत्तरची ओळ आहे, ही षष्टची ओळ आहे, ही वन्नपन्नची ओळ आहे. वन्नपन्नची ओळ आहे, षष्टची ओळ आहे, हत्तरची ओळ आहे आणि ही मात्र ऐंशीची ओळ आहे. ही बघा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, म्हणजे ही पण आपल्या लाईन मधलं आहे म्हणायचं, ह्याच रांगेमधलं आहे म्हणायचं. ह्या हे बघा, हे हे एक दोन तीन चार, हे असं आहे की आपण आठ दशक ऐंशी म्हणतो की नाही, आठ दशक ऐंशी म्हणतो की नाही आपण, म्हणजे हे आठ जिथं जिथं दिसतात तिथं ऐंशी ऐंशी म्हणू शकतो. एक ऐंशी, एक एक्क्याऐंशी आहे की नाही, एक ऐंशी एक्क्याऐंशी, दोन ऐंशी ब्याऐंशी, म्हणजे कसंही लक्षात ठेवा, फक्त तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. होते काय, एक ते शंभर अंक तुमच्या लक्षात राहत नाहीत. आणि हे सोप्या पद्धतीनं असं सांगितलं काही काही गोष्टीच्या रूप वाजू नये तसं गोष्टीच्या रूपात सांगितलं, गाण्याच्या रूपात सांगितलं तर तुमच्या लक्षात राहते. म्हणून मी थोडासा हा वेगळा प्रयत्न करायला. हाताची घडी घाल. हां, मग हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कशामुळे सांगायले की तुमच्या काय करावं लक्षात राहावं. जायचंय जा, हो हो ये पाणी पिऊन. तर लक्षात राहण्यासाठी हे सांगायले. इथून इथपर्यंत बघितलं का वीस वीसची, तीस तीसची ओळ, चाळीसची ओळ, ही आहे ऐंशीची ओळ. आता ही जी आहे एक दोन तीन आणि हे तीन, हे चार, एक्क्याण्णव बघा, नऊ नऊच येतं इथं सुद्धा, हे पण नऊ नऊ नऊ, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, हे पण नऊ नऊ येते. फक्त हेच थोडंसं वेगळं आहे, तीन ओळी थोड्या वेगळ्या आहेत बघा ना, है ना. इथं पन्नास पन्नास येत नाही, साठ साठ येत नाही, सत्तर सत्तर येत नाही, येते का?
नाही.
नाही येत. इथं कसं येतंय, वन्न पन्न येते, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न असं वन्न पन्न. इथं येते षष्ट षष्ट, है की नाही. एकसष्टच्या ओळीमध्ये काय येतंय, षष्ट षष्ट येतंय. शेवटी काय येतंय, आणि हे आहे सत्तर सत्तर हत्तर, है ना. हा असं येते. म्हणजे ह्या तीन गोष्टी तुम्ही नाही का नंतर समजून सांगते मी तुम्हाला, तीन ओळी ह्या, पण ह्या ओळी तुमच्या लक्षात राहायला पाहिजेत. ह्या तिन्ही पण ओळी लक्षात, हे वीस पर्यंतचे अंक येतातच तुम्हाला, है की नाही. हे वीस पर्यंतचे अंक तुम्हाला सोपे जातात, पण इथून पुढं नाही का थोडासा गोंधळ होण्याची शक्यता आहे. वाचायला तुम्ही सरळ वाचता असं, हे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न असं वाचता, पण जेव्हा तुम्हाला अचानक विचारलं हे किती आहे सांगता येत नाही. सांगा बरं हे किती आहेत?
छप्पन छप्पन
वा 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 वा, आलो की गो. आता हे सांगा,
ते सत्तावन्न सत्तावन्न
सत्तावन्न नाही, हे सत्तावन्न येतं. वन्न पन्न आहेत इकडं, वन्नची ओळ तर ही आहे ना, इकडं कुठे गेली? इकडं वन्न पन्नची ओळच नाही. ही कोणती ओळ आहे?
वन पन्नास
हत्तरची ओळ आहे ही, सत्तर हत्तरची ओळ आहे ही.
सत्याहत्तर
सत्य, हा काय हत्तरची ओळ आहे ही.
सत्याहत्तर
मग हे लक्षात आलं ना, पटकन ओळखता येते. आपल्याला काय करायचंय, ओळखता आलं पाहिजे. मग कसं का ओळखणार?
म्हणून झालं
आता बघा ना, राजवीर म्हणा किंवा नितीन म्हणा, ओळखता आलं पाहिजे हा मुलगा हाच आहे. राजवीर आणि नितीन हे दोन्ही एकच लेकरू आहे, हे आपल्याला लक्षात येते. जसं की आपण नावानुसार आपण एखाद्याला ओळखतो ना, तसं आपल्याला नाही का ह्यांना प्रत्येकाला वेगवेगळे काय आहेत, नाव आहेत. काय आहेत हे वेगवेगळे आणि हे नाव तुमच्या लक्षात राहण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं मला सांगायचा प्रयत्न आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात राहू द्या. एकवीसची ओळ, एकतीसची ओळ, एक्केचाळीस म्हणता का आता? सांगा बरं, दोन दशक तीन किती?
तेहतीस तेहतीस
तीस. तीसची ओळच नाही ना, ही वीसची ओळ आहे.
वीस तेवीस
तेवीस म्हणावं लागेल. काय म्हणायचं होतं? तेहतीस म्हटलास की नाही, चुकलं की नाही? तेहतीस म्हटल्यावर आता लक्षात ठेव, हे वीसची ओळ आहे, त्याला वीसच म्हणावं लागते. ते वीस काय म्हणावं लागते ते?
वीस वीस वीस
आता हे सांगा बरं किती आहेत?
पस्तीस पस्तीस
शाबास, पस्तीस बरोबर. आता सांगा बरं हे किती येतं?
सत्तावीस सत्तावीस
सत्तावीस. छान. आता सांगा बरं हे किती येतं?
अठ्ठावीस
अठ्ठावीस नाही, हिनं बरोबर सांगितलं, अडोतीस. किती येत हे?
अडतीस अडतीस
बघ ना, पहिला शब्द तीस, तीनाची ओळ म्हणजे तीसाची ओळ आहे. आडो तीस.
अडतीस अडतीस
किती म्हणायचं याला? हा, आता सांगा बरं हे किती येतं?
बत्तीस
दोन तीस काय? राजवीर पहिलीला आहे ना ग तो, त्याच्यामुळे त्याच्या लक्षात येईना. बत्तीस है ना, कारण तीसाची ओळ आहे म्हणून हे तर ब कळायले ना, दोन दोनला ब बे ब्या है ना.
बत्तीस
मग आता बे ब बे ब्याच आहे ना ते, इथं बारा बावीस बत्तीस बेचाळीस ब बे ब्या असं त्यांचा उच्चार असतो. तर हे बत्तीस झालं. सांगा बरं आता हे किती?
ते अठ्ठावीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
अठ्ठा चाळीस. अरे चाळीसची ओळ तर ही आहे, ही चार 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 ओळ म्हणजे ही चाळीसची ओळ आहे. ही चाळीस कसं येईन? हे काय हे?
अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीस
वीस. वीसाची ओळ ही. कशाची ओळ ही?
अठ्ठावीस
वीसाची ओळ म्हणून ह्याला अठ्ठावीस म्हणायचंय. आता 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 कोणतं विचारू? हा हे सांगा, हे तसं विचारलंय, आता हे सांगा. हे हा
ते तीन सदतीस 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 छत्तीस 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 छप्पन छत्तीस
सदोतीस तर हे आ छत्तीस. किती आहेत हे? छत्तीस. आलं लक्षामध्ये?
हो
म्हणजे ही ओळ तुमच्या लक्षात आली, ही वीसाची ओळ लक्षात ठेवा, ही तीसाची ओळ लक्षात ठेवा आणि ही चाळीसची ओळ लक्षात ठेवा. आता समजलं? आता ह्या तीन गोष्टी तुम्हाला शिकवायला थोडंसं जास्त वेळ देते मी हे शिकवायला, तीन ओळी. हा आता हे पहा, हे पहा, हे पहा, हे ऐंशीची आहे. मला सांगा हे किती येतं?
चौरे चौऱ्याऐंशी
शाब्बास. हे किती येतं?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी
हम्म सत्याऐंशी. शाब्बास. हे
अठ्ठ्याऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी नव्वद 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 नऊ
नव्वदच्या अगोदर, नव्वदच्या अगोदरची संख्या हे नव्वद आहेत ना, हे नव्वदच्या अगोदर काय होईल? एकोण नव्वद.
पन्नास एकोणनव्वद एकोणनव्वद
राजवीर एकोण नव्वद. नव्वदच्या आधी किती आहे संख्या?
नव्वद नव्वद
एकोणनव्वद म्हणायचं ह्याला. काय म्हणायचं?
एकोणनव्वद एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणवीस एकोणवीस नाही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
आणि हे अठ्ठ्याऐंशी बरोबर. किती हे? हे बघा, हे आठ आठ आणि हे ऐंशीची ओळ, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ऐंशीची ओळ आहे ना.
अठ्ठ्याऐंशी
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहिल्यात. आणि शिक आता ऐका, शिकवत असतानाच शिकवत असतानाच तुम्हाला ह्या बऱ्याचशा गोष्टी समजल्या, याचा अर्थ खूप हुशार आहे. इकडे राजवीर, वा वा वा, शाबास, खूप छान रिस्पॉन्स दिला. तू पण ये.
खूप छान. आणि तू पण शाबास, छान. म्हणजे तुम्ही इतक्या लवकर शिकलात की नाही हे आता लक्षात आलं तुम्हाला की काय आहे ते? बसा खाली, बसा खाली बसा. आता हे एक ते शंभर मध्ये फक्त ह्या तीन ओळी आपण नंतर शिकूया. हां, पण आता मी आणखीन एक गंमत तुमच्यासाठी करणार आहे. ते म्हणजे काय की हे एक ते शंभर सोप्या पद्धतीनं कसं लिहायचं हे शिकवणार आहे तुम्हाला. पहिलीच्या राजवीरला तर ते फार गरजेचं आहे. दहापर्यंतचे वीसपर्यंतचे अंक लिहितो, पण शंभरपर्यंतचे सलग अंक लिहिता येत नाहीत. त्याच्यासाठी नाही का त्याला एक ते शंभर सोप्या पद्धतीनं कसं लिहायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला. चालेल? मग ह्याच्यासाठी टाळ्या नाही वाजवणार मॅडमला? Thank you. <laughs>
कोणी?